नमस्कार. आज एक छानशी छोटीशी कथा आपल्याला सांगतोय. तर प्रत्येकजण आनंदी जीवन जगण्यासाठी प्रयत्न करत असतो. जीवनामध्ये शांती लाभावी, आपल्यामुळे कोणी दुःखी होऊ नये, यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो. प्रत्येकजण हा सुखाच्या शोधात आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी आनंद भेटत असतो, परंतु सर्वांना फक्त आनंद आणि शांती, सुख, समाधान हवं असतं. परंतु हे शोधत असताना आपण समाजामध्ये राहत असल्यामुळं आपल्याला अनेक प्रकारच्या परीक्षांना तोंड द्यावं लागतं. अनेक प्रकारचे व्यक्तिमत्व भेटत असतात. वेगवेगळे व्यक्ती वेगवेगळ्या स्वभावांचे, वेगवेगळे त्यांचे गुण हे आपल्याला पाहावयास मिळतात. त्यामुळे निसर्ग ही आपली सतत परीक्षा घेत असतो. आपल्याजवळ भरपूर चांगले गुण आहेत, दुसऱ्याला कधीही आपल्यापासून दुःख होऊ नये. तर अशा प्रकारे जीवनामध्ये चांगली माणसं, वाईट माणसं ही तुम्हाला भेटतच असतात. त्यांच्या त्यांच्या गुणांप्रमाणे ती वागत असतात. त्यामुळे तुमच्याजवळ जर चांगला गुण असेल, कारण प्रत्येकाजवळ चांगला आणि वाईट हे दोन गुण आहेत, परंतु चांगले गुण जास्त जर आपण बाहेर काढले तर त्याला समाजामध्ये चांगला माणूस असं म्हटलं जातं. आणि वाईट गुण जर जास्त काढले आणि चांगले गुण कमी होत आहेत, वाईट गुण वाढत आहेत, तर त्याला वाईट म्हटलं जातं. तर आपण स्वतः जर आपले चांगले गुण, दुसऱ्याला आनंद देणं, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानणं, दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख मानणं, हा जर गुण तुमच्याकडे असेल तर निसर्ग ही तुमची नेहमी परीक्षा घेणार आहे. नियती ही तुमच्या चांगल्या गुणाची परीक्षा घेते नेहमी. कुठंपर्यंत तुम्ही संयमी आहात, तुमची सहनशीलता कुठंपर्यंत आहे, हे पुरातन काळापासून पाहिलं जातं, तुमची परीक्षा घेतली जाते. त्यामुळे तुमच्याकडे जर चांगला गुण असेल, तुम्ही चांगल्या गुणांना जर खत पाणी घातलं असेल, त्याला वाढवलं असेल, तर तुमची परीक्षा ही घेतली जाणार आहे. तुमच्या पुढं वाईट गुण असणारे काही खोडकर माणसं येणारच आहेत, परंतु त्यावेळेस तुम्ही तुमचा जो गुणधर्म आहे, तुमचा जो चांगला स्वभाव आहे, हा ढळू द्यायचा नाही, बदलू द्यायचा नाही. संयम, सहनशीलता याची ती परीक्षा सुरू आहे, हे तुम्ही आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं आणि त्या परीक्षेमध्ये पास व्हायचं. या संदर्भात एक कथा आहे, आपण ऐकली असेल, परंतु पुन्हा पुन्हा चांगल्या जर कथा आपण ऐकल्या, चांगल्या गोष्टी ऐकल्या, चांगले विचार ऐकले, तर त्याप्रमाणे आपले विचार होतात, आपलं मन बनतं आणि जीवनामध्ये तशा प्रकारच्या घटना घडायला सुरुवात होतात. आणि आपल्यामुळं, आपल्या असण्यानं, आपल्या जाण्यानं त्या ठिकाणचा, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणचा माहोल, वातावरण आनंदी होईल आणि जिथे तुम्ही जाल तिथून तुम्ही कधीही निघून जाऊ नये असं त्या वातावरणातील लोकांना वाटेल. तर अशी एक छानशी कथा आहे. एक सज्जन पुरुष रोज सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर आंघोळीला नदीमध्ये जात असतात. सकाळची आंघोळ, सकाळचं छानसं वातावरण असतं. मध्ये रोजच्या आपल्या नियमितपणे त्या नदीवरती आंघोळीला जातात. असेच आजही निघालेले असतात. नदीमध्ये जातात, छानपैकी आंघोळ वगैरे करतात आणि केल्यानंतर सूर्यनारायणाला ही त्या ठिकाणी ते पाणी मनोभावे अर्पित करत असतात, हातानं ज्याप्रमाणे आपण करतो. आणि दोन तीन वेळा असं सूर्यनारायणाला पाणी अर्पण केलं जातं आणि अचानक चौथ्या वेळेला असं पाणी अर्पण केल्यानंतर वरून एक काहीतरी येऊन त्यांच्या हातामध्ये पडतं. हातामध्ये पडलं की आपण अचानक काय पडलं तर घाबरतो. मध्ये घाबरून त्यांनी हात असा बाजूला केला आणि ते हातातलं जे काय असेल ते नदीमध्ये पडलं. पडल्या पडल्या त्यांच्या लक्षात आले, अरे अरे हा काय तर छोटासा कीटक दिसतोय, म्हणून ते उचलतात त्याला. उचलल्याबरोबर तो काय साधा सुद्धा कीटक नसतो, तर तो विंचू असतो. तो विंचू बरोबर त्यांना डंक मारतो. डंक मारल्यानंतर परत तो पाण्यामध्ये पडतो, कारण विंचा डंक काही जणांना बसला असेल किंवा वाचून समजला असेल आपल्याला, विषारी असतो खूप विंचू. तर मग विंचू खाली पडतो. विंचू पडल्यानंतर सज्जन पुरुष असतात, म्हणतात असू द्या चला, त्याला परत उचलतात आणि बाहेर घेऊन यायला लागतात. परत तो डंक मारतो, परत तो खाली पडतो, कारण डंक काय साधा नसतो विंचवाचा. मग असं करत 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 ते आठ दहा वेळा तो डंक मारतो विंचू, पण त्या विंचवाला ते बाहेर आणतातच. बाहेर आले लोक बघत असतात, अरे बापरे म्हणतात, हे काय वेडा माणूस आहे का, विंचू त्यांना चावतोय आणि त्याने त्याला बाहेर आणलंय. असं नाही म्हणले, चुकी, त्याला सोडून द्यायला पाहिजे होतं. म्हणजे मेला असताना विषारी आहे तो, म्हणले कशाला त्याला हे करायचं. पण त्यांनी नेऊन तो विंचू मोकळ्या रानामध्ये सोडला आणि विंचू निघून गेला. लोक आली शेवटी, काय चाललंय काय नाही बघण्यासाठी लोक येतात, तर आली आणि म्हटली, काय म्हणले तुम्ही वेडे आहात, सगळे विंचवाला चावले म्हणले आणि तुम्ही त्याला बाहेर आणले म्हणले, तुम्ही म्हणले वेडे आहेत म्हणले पूर्ण, आम्हाला तर शहाणं वाटत नाही तुम्ही. ते सज्जन पुरुष शांत असतात. तुम्ही त्याला पाण्यातच सोडायला पाहिजे होतं, एवढा विषारी तुम्ही विंचू आणून बाहेर सोडला, तुम्हाला चावतोय तरी कळत नाही म्हणले, असं का केलं तुम्ही सांगा म्हणले, आम्हाला प्रश्न पडलाय म्हणले, असं इतका वेडा माणूस आम्ही कुठं बघितलं नाही म्हटले. तर ते सज्जन पुरुष हसतात, वेदना तर होत असतात, म्हणतात हे पहा, तो एक प्राणी आहे म्हटले, छोटा कीटक आहे, त्याला निसर्गाने दिलेला गुण काय आहे, डंक मारणे. मग मी असो किंवा कुणी असो, ते जवळ आले की तो डंक मारतो, त्याला निसर्गानं नियतीनं तो गुणच दिलेला आहे. म्हणजे तो प्राणी असून त्यानं गुण आपला सोडला का? नाही सोडला.
मग माझा गुण आहे म्हणले त्याला वाचवणं, त्याचा कसाही गुणधर्म असेल तरी त्यानं सोडला नाही प्राणी असून. मग मी एक माणूस असून माझा चांगला गुण का सोडू? मला वाटलं की त्या मुक्या प्राण्याला आपण बाहेर आणून सोडावा, त्याचा जीव वाचवावा. त्याचा गुणधर्म त्यानं सोडला नाही प्राणी असून, त्यामुळं मी सुद्धा माझा गुणधर्म, माझं चांगलं वागणं मी कधीही सोडणार नाही. मला त्याला वाचवणं हे माझं परम कर्तव्य होतं, त्याला वाचवलं मी. तर मित्रांनो, असंच असतं जीवनामध्ये. अनेक माणसं तुम्हाला चांगलं वागत असताना डिवचण्याचा प्रयत्न करतात, तुमची निंदा करण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला नावं ठेवण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला मागे बोलण्याचा प्रयत्न करतात. बोलू द्या, त्या विंचवासारखा त्यांचा गुणधर्म आहे. तुम्हाला पहिल्याच वेळेला मी सांगितलं होतं की प्रत्येक माणसाजवळ चांगला आणि वाईट दोन्ही आहे. मग चांगलं वर काढायचं की चांगलं खाली दाबून वाईट वर काढायचं, हे त्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वावरती अवलंबून आहे. त्यामुळं समाजामध्ये, जीवनामध्ये जगत असताना तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल, सुख शांती तुम्हाला कायमस्वरूपी हवी असेल, तर तुम्ही तुमचा चांगला गुणधर्म सोडायचा नाही. तुमची परीक्षा घेईल निसर्ग, ही नियती. तुम्हाला फार त्रास होईल, पण तरी कायमस्वरूपी तुम्हाला जर आनंद पाहिजे असेल तर सर्वांकडे दुर्लक्ष करून तुम्हाला चालत राहावं लागेल आणि तुमचा आनंद हा फक्त स्वतःवर अवलंबून ठेवला पाहिजे. स्वतः आनंदी राहिलं पाहिजे. कोण काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता, कोण काय निंदा करतंय, कोण पाठीमाग काय बोललंय याचा विचार न करता सतत चेहऱ्यावरती हास्य ठेवा, अंतःकरणामध्ये करुणाभाव ठेवा. एखाद्याचं एखाद्याला दुःख झालं असेल तर मनामध्ये करुणा येऊ द्या. एखादा उन्माद करतोय त्याच्याविषयी करुणा येऊ द्या, चांगले गुण त्याच्यामध्ये येऊ द्या, अशी भावना तुम्ही व्यक्त करा. तर पहा.